मित्र हो नमस्कार. खोबरं तिकडं चांगभलं अशी एक म्हण आपल्याकडे आहे बघा. ही म्हण आपल्या राजकारणामध्ये अधिक सार्थ ठरते. बघा ना, जिकडं सत्ता असेल तिकडं उड्या मारणं हेच तर राजकारण होऊन बसलंय. राजकारणामध्ये आता निष्ठेला कवडीची सुद्धा किंमत उरलेली नाही. सगळ्याच राजकीय पक्षामध्ये अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळत असतं, पण कुठं कमी कुठं जास्त. आता नाही म्हटलं तर अलीकडे याचा सर्वाधिक अनुभव उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला घ्यावा लागतोय. ते मागं साडेतीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले चाळीस आमदार ते गुवाहाटीला नव्हते का गेले? ते काय रेडा कापला वगैरे जे काही प्रकरण चालली ते, हा तेच, तर तो भाग वेगळा आहे. पण त्यानंतर लागलेली गळती म्हणजे निव्वळ खोबरं तिकडं चांग भलं. अहो बघा, उद्या ठाकरे सेनेची सत्ता आली की हे खोबरेवाले पुन्हा उद्धव ठाकरे सेनेकडे कसे पळत सुटतील. माझं चुकलं, मी स्वगृही आलो, त्यावेळी मी असा बहकलो होतो वगैरे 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 नेहमीच्या पद्धती. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि तिथून महाविकास आघाडीला गळती लागली. त्यातल्या त्यात शिवसेनेतले म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले अनेक जण शिंदे गटात आणि क्वचित प्रसंगी इतर काही पक्षातही जात आहेत. शिवाय त्यांच्यातील पक्षातील लोकांना फोडण्यासाठी शिंदे गट अनेक मार्गाचा अवलंब करीत आहे याची सुद्धा मोठी चर्चा असते. ही गळती सुरू असतानाच भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी आठ दिवसाची मुदत सांगितली आहे. आठ दिवस थांबा, उद्धव ठाकरे यांची शिवसेना रिकामी होईल असं त्यांनी म्हटलंय. अर्थात त्यावर संजय राऊत यांनी त्यांना फटकारलंय, अगदी त्यांच्या खास स्टाईलमध्ये त्यांना फटकारलंय. पण बघा, आठ दिवसामध्ये खरंच असं काही घडतंय की काय असं वाटण्याजोग्या हालचालीही दिसू लागल्यात. आता येऊ घातलेल्या राजकीय भूकंपाच्या या लाटा तर नाहीत ना? तिकडं संजय राऊत हे नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि याच वेळी ठाकरे सेनेचे नेते सुधाकर बडगुजर ते गेले, देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचले होते. हे बडगुजर भाजपात जातात की काय असा प्रश्न उपस्थित होत असताना, तशी चर्चा सुरू झालेली असताना त्यांनी म्हणजे बडगुजर यांनी होय मी ठाकरे सेनेत नाराज आहे असं स्पष्ट सांगून टाकलं. त्यामुळं उद्धव ठाकरे सेनेमध्ये आगामी राजकीय भूकंपाचे संकेत मानले गेले आहेत. शिवाय ते काय म्हणाले बघा, मीच नाही तर पक्षात दहा ते बारा जण नाराज आहेत. संजय राऊत यांच्यावर नाराजी नाही, पक्ष संघटनेत बदल करताना विश्वासात घेतलं नाही म्हणून नाराजी आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे देखील नाराज आहेत असंही बडगुजर यांनी म्हटलं.
माझी नाराजी कोणावरच नाही, मी स्वतःवरच नाराज आहे असंही हे बडगुजर म्हणतात. आणि बघा, कुठल्या पक्षात जाण्याबाबत आपला अजून तरी निर्णय झालेला नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आपण कुणावरही नाराज नाही म्हणणारे बडगुजर दुसरीकडे असंही म्हणतात, वरिष्ठ नेत्यांना अनेकदा सांगितलं पण अजून तरी काही सुधारणा झालेली नाही, म्हणजेच ते नाराज आहेत. त्यात ते फडणवीसांना भेटले आहेत आणि इकडे गिरीश महाजन म्हणत आहेत की आठ दिवसात ठाकरे सेनेमध्ये भूकंप घडेल. म्हणजे बघा, काहीतरी खिचडी शिजते आहे हे मात्र नक्की. उद्धव ठाकरे सेनेला धक्क्यावर धक्के बसत असतानाच आणखी एक धक्का हा बसू शकतो नजीकच्या काळामध्ये, आणि हा धक्का बसायला फारसा विलंब जाईल असं आज तरी वाटत नाही. मग पाहूया, महाजन म्हणतात तसं आठ दिवसात नक्की काय काय घडतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, अपेक्षा आणि विनंती. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.